ही दृश्य आहेत किंग सर्कल येथील गांधी मार्केट परिसरातील. एका नामांकित शाळेची बस पावसाच्या साचलेल्या पाण्यात अडकली. त्यामुळे बसमधील मुलांना साचलेल्या पावसातून बाहेर काढण्यासाठी पोलिसांची मदत घ्यावी लागली. आता ज्यांना या परिसराची कल्पना आहे त्यांना कदाचित माहीत असेल की पाऊस असला की या भागात दरवर्षी न चुकता पाणी साचतं. बाजूला सायन आणि माटुंगा पोलीस चौकी आहे. या पोलीस चौक्यांमध्येही पावसाचं पाणी शिरतं. आज मुंबईत सकाळपासून पावसाचं रौद्र रूप पाहायला मिळालं आणि परिणामी गांधी मार्केट परिसरातही पाणी साचलं. त्यामुळे इथल्या वाहतुकीवरती परिणाम झाला. साचलेल्या पाण्यातून वाहनांना मार्ग काढावा लागत होता. यातच शाळेची बस इंजिनमध्ये पाणी शिरल्यानं बंद पडली आणि शाळकरी मुलं जागीच अडकून पडली. बाहेर पावसाचं साचलेलं पाणी आणि लहान मुलं. सुदैवानं बाजूलाच पोलीस चौकी असल्यानं मुंबईचे पोलीस दादा देवदूतासारखे धावून आले आणि एक एक करून मुलांना सुखरूप बाहेर काढलं गेलं. त्यानंतर पोलीस चौकीत जाऊन त्यांना बसवलं. कोणतीही विपरीत घटना घडली नाही. पण अशी घटना घडण्याची वाट पाहायची का हा मुद्दा या निमित्तानं इथं अधोरेखित करायला हवा. कारण किंग सर्कलची ही परिस्थिती दरवर्षीची आहे. सखल भाग असल्यानं पावसाचं पाणी साचतं. त्यासाठी पालिकेनं पाणी उपसा पंप देखील इथं लावलेत. पण मुसळधार पाऊस असला की तेही कामाचे ठरत नाहीत. पावसाळा म्हटला की सायन किंग सर्कलचा हा पट्टा हमखास पाण्याखाली जातो आणि अगदी दादर परळपर्यंत वाहतूक कोंडी होते, ज्याचा प्रवाशांना प्रचंड मनस्ताप होतो. आज शाळेत जाणाऱ्या कोवळ्या मुलांना या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. ही परिस्थिती जर अशीच कायम राहिली तर याच ठिकाणी काही अघटित घटनेची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासन याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तोडगा काढणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.